नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आली पट्ट्यावर गोकुळ शिरगाव येथे 31,000चं भव्य यात्रेचं जनरलचं मैदान होतं. तर त्या मैदानाला प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे प्रमोदा थोरात वशा आणि त्यांचा प्रमोदा थोरात यांचा बैजा. तर प्रमोदा थोरात यांचा बैजा. तर हे ह्या बैलजोडीने प्रथम क्रमांकाचं बक्षीस घेतलंय. तर ह्या मैदानाचं नियोजन, इथं मैदान करायचं म्हणजे काय उद्देश होता, तर ह्याची संपूर्ण माहिती आपण आता विचारणार आहे. तर सांगा आता तुम्ही. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज प्रमोदा नाही आहेत, पण त्यांची जवळची सहकारी विकी खोत कागल हे आपल्यासोबत आहेत. तर त्यांनी आता बैलाबद्दल माहिती सांगतील. तर ह्या मैदानाला म्हणजे गाडीवान कोण होतं, त्याचप्रमाणे हे नियोजन कसं लागलं, इथं पळवायचं का तुम्ही डोक्यात घेतलं?
दुसरं वर्ष होतं. त्या वर्षी गाडीवर बंडाभाऊ खिलारी होतं गाडीत.
मग आता मागच्या वर्षी पण ही गाडी नंबर झाली.
होय.
मग ह्याच्यासोबत वशासोबत कोण होता?
टोपकर पाहिजे.
टोपकर बैजा होता काय?
टोपकर बैजा.
आणि त्यावेळी गाडीवान कोण होतं?
बंडाभाऊ होतं.
बंडाभाऊच होतं.
होय.
त्यावेळी पण म्हणजे आणि हे मैदान कसं झालं, काय झालं तुमचं काय?
मैदान चांगलं रास्त झालं.
हा, म्हणजे इथं काय कोणत्याही प्रकारची मित्रांनो बॅटरी काठी बाहेरनं पळून सकट इथं काय देत नाहीत. त्यामुळे ह्या मैदानाबद्दल काय विषयच नाही आहे. मैदान हे रास्तच होते. तर आता परत न ही जोडणं कुठं पळताना दिसेल आपल्याला?
निघाल त्या मैदानाला ह्या हाय अशी जोडणं असणार.
हाय अशी जोडणं असेल, कारण गाडी जोरातच पळाली.
होय, जोरात.
तर आता अजून तुम्ही बैलाबद्दल काय वैशिष्ट्य सांगू शकता असं? म्हणजे वशाबद्दल म्हणा किंवा बैजाबद्दल म्हणा.
बैल काय आहे, चांगलीच पळत्यात.
हा हा बांधायला तिकडे खाली आहेत काय?
गजूमामा बशी आहेत. कोलेकर.
बरोबर. हे बैल मध्ये तुमच्या इथं होता कागलला?
होय, कागलमध्ये होता. होय, तेव्हा बबलू बस्तोडे आणि बंडाभाऊ खिलारी पळवत होती दोघ जण.
हा हा मग आता हे वशाची किंवा बैजाची म्हणजे दोघांची पण एक ठराविक मोठी मैदान कुठली सांगशील तुम्ही?
हलकर्णी, साजनी.
तर ती कितीची होती मोठी मैदान?
साजनी 31,000 होतं. परत हलकर्णी 21,000, कागल लाख रुपये, मुरगुड.
हा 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 मुरगुडचं.
हा.
बरोबर. तिथं गाडी एक एकच झालती.
तीन झालती मुरगुडला.
हा हा.
हलकर्णीला एक झालती, साजनीला एक झालती, कागलला एक झालती.
हा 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 आणि माझ्या माहितीनुसार भिलवडीला पण होतं की वशा?
एक हा, एकच झालता.
त्यावेळी काहीतरी बैल दुसरा होता काय?
हरण्या आणि ते. होय, दुसरा होता तवा.
बरोबर. तर ह्यो भरपूर दिवसापासून पळतोय. मध्ये जरा नक्कीच्या दुखापतीमुळे बैल जरा बंद होता.
हा, बांधून ठेवलेला.
आता पूर्ण कंडिशन आहे.
आता क्लिअर झालाय.
आता आपल्याला परत न 5 तारखेला आता मोठं मैदान निघाले ह्याला, तेवढ्या गॅपवर पळताना दिसेल का? त्याच्या परत पुढचं काय नियोजन आहे?
दिसणार की, 100% दिसणार.
बरोबर. मित्रांनो, आता ही होती वशा आणि बैजाची प्रमोदा थोरात यांची घरची जोडणं जी छोटीशी मुलाखत होती. तर आपल्यासोबत विकीदादा होतं, प्रमोदा यांचं जवळचं सहकारी. तर धन्यवाद मित्रांनो.